कोल्हापूर SANGLI बायपास मार्गावर तमदलगे फाट्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत सांगलीचा दुचाकीस्वार आशिष शशिकांत अग्निहोत्री जागीच ठार. कोल्हापूर SANGLI बायपास मार्गावरील तमदलगे फाट्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत सांगलीचा दुचाकीस्वार आशिष शशिकांत अग्निहोत्री वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार सानिका भवन, पेठभाग, तानवडे बुकस्टॉल समोर, SANGLI याचा जागेवरच मृत्यू झाला. याबाबतची नोंद जयसिंगपूर पोलीस ठाण्यात झालेली आहे. याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाण्यातून मिळालेली अधिक माहिती अशी की शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाचच्या सुमारास आशिष अग्निहोत्री हे होंडा कंपनीच्या ड्रीम युगा मोटरसायकल नंबर एम एच दहा सी सी एकोणनव्वद सेहेचाळीसवरून सांगलीहून कोल्हापूरच्या दिशेने नातेवाईकांकडे जात असताना SANGLI कोल्हापूर बायपास मार्गावर तमदलगे येथे श्री नर्सरी समोरच्या रोडवर अग्निहोत्री यांच्या मोटारसायकलला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. अग्निहोत्री यांचे कपाळ आणि पायाला गंभीर दुखापत झाली होती. पहाटेच्या वेळी वेळेवर मदत न मिळाल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाला आणि या घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि घटनास्थळी पंचनामा करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.